नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. तुम्ही व्हिडिओ पाहत आहात याचाच अर्थ तुम्हाला घरी बसून काम हवं आहे आणि हा व्हिडिओ तुमच्यासाठीच महत्त्वाचा आहे. तुमच्यासाठीच हा व्हिडिओ आपण बनवलेला आहे, कारण श्री गृह उद्योग अशा महिलांचा शोध घेत आहे ज्या महिलांना घरी बसून काम करायचं आहे, घराच्या बाहेर पडता येत नाही पण पैसे कमवायचे आहेत. त्यांच्यासाठी आपण श्री गृह उद्योगाच्या माध्यमातून महिलांना घरी बसून व्यवसाय देत आहोत, घरी बसून काम देत आहोत. यामध्ये तुम्हाला ऑनलाईन ऑफलाईन दोन्ही पद्धतीचं काम असणार आहे आणि या कामाचा तुम्हाला चांगला मोबदला देखील मिळणार आहे. दिवसातून फक्त 2 ते 3 तास, जास्तीत जास्त 4 तास काम केलं तरी तुम्हाला 10,000 पगार मिळू शकतो. अशा पद्धतीचं हे काम आहे आणि फक्त श्री गृह उद्योगच तुम्हाला हे काम देणार आहे. त्यामुळे श्री गृह उद्योगामध्ये जॉईन व्हायचं असेल तर त्यासाठी दिलेल्या नंबरवरती कॉल करायचा आहे आणि कामासंदर्भात माहिती जॉईन करून काम जॉईन करायचं आहे. कामासंदर्भात माहिती घेऊन काम जॉईन करायचं आहे. महाराष्ट्रातील भरपूर माझ्या ज्या महिला भगिनी आहेत, ज्या माझ्या मैत्रिणी आहेत, त्या या कामामध्ये जॉईन होत आहेत. तुम्ही देखील जॉईन व्हा आणि या संधीचा लाभ घ्या.